नामदेवांनी हजारो अभंग रचले. त्यात पौराणिक कथानक, शिवस्तुती, तुलसी महात्म्य, गंगावर्णन, नवविधा भक्ती, कलिप्रभाव याशिवाय लोकांना उपदेश पण केला. त्यात गोंधळ, पांगुळ, वासुदेव, पिंगळा, कूट असे कितीतरी प्रकार आहेत. त्यांचे अभंग सोपे, रसाळ आणि प्रासादिक आहेत. त्यातलाच एक भक्तिरसपूर्ण अभंग ऐकूया. तू माझी माऊली, मी ओ तुझा तान्हा, पाजी प्रेम पाहना पांडुरंगे.
तू माझी माऊली मी वो तुझा तान्हा, तू माझी माऊली मी वो तुझा तान्हा.
पाजी प्रेम पाना, पाजी प्रेम पाना पांडुरंगे.
तू माझी माऊली मी तुझे वासरू, तू माझी माऊली मी तुझे वासरू.
नको पाना चोरू, नको पाना चोरू पांडुरंगे.
तू माझी हरिणी मी तुझे पाडस, तू माझी हरिणी मी तुझे पाडस.
तोडी भव पाश, तोडी भव पाश पांडुरंगे.
तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज.
चारा घाली मज, चारा घाली मज पांडुरंगे.
नामा म्हणे होसी भक्तीचा वल्लभ, नामा म्हणे होसी भक्तीचा वल्लभ.
मागे पुढे उभा, मागे पुढे उभा सांभाळीसी. तू माझी माऊली, मी हो तुझा ताना. तू माझी माऊली, मी हो तुझा ताना. पाजी प्रेम पाना, पाजी प्रेम पाना पांडुरंगे, पांडुरंगे, पांडुरंगे.
नरसिंगपूर गावात कृष्णा नदीच्या काठी दामाजी नावाचे शिंपी राहत होते. गोणाई ही त्यांची पत्नी. दामाजी अत्यंत देवभक्त होते. विठ्ठलाला नैवेद्य दाखवल्याशिवाय ते स्वतः जेवत नसत. संसार नीटनेटका पण गरिबीचा. त्यांना मूलबाळ नव्हतं. त्यासाठी ते विठ्ठलाची आळवणी करीत. त्यांची भक्ती पाहून देव प्रसन्न झाला. कार्तिक शुद्ध 11 शके 1192 या दिवशी त्यांना मुलगा झाला. अतिशय आनंदात त्यांनी मुलाचं नाव ठेवलं नामदेव. बाळ नामदेव वाढू लागला.
वडिलांबरोबर तो देवळात जाई, देवाची भक्ती करी. त्याच्या आवाजात गोडवा होता. एके दिवशी दामाजी बाहेर गावला गेल्यामुळं गोणाईनं नामदेवाला सांगितलं, तू आज विठ्ठलाचा नैवेद्य घेऊन देवळात जा, जाशील ना? नामदेव आनंदानं हो म्हणाला. नैवेद्य घेऊन देवळात आला, विठ्ठलासमोर ठेवला आणि खाण्याचा आग्रह करू लागला. बराच वेळ झाला. नामदेव म्हणाला, विठ्ठला, रोज नैवेद्य खातोस, आजच का खात नाहीस? माझं काही चुकलं का? माझ्यावर रागावलास का? खा ना नैवेद्य, तू खाल्ल्याशिवाय मी इथून जाणारच नाही, असं म्हणून विठ्ठलाकडे पाहत उभा राहिला. विठ्ठलाला कळवळा आला. तो मूर्तीतून प्रगट झाला आणि त्यानं नैवेद्य खाल्ला. विठ्ठलाचं तेजस्वी रूप पाहून नामदेवला खूप आनंद झाला. आनंदानं रिकामं ताट घेऊन तो घरी आला. आई म्हणाली, अरे किती वेळ लावलास? नामदेव म्हणाला, अगं आई, कितीतरी वेळ झाला, देव नैवेद्यच खाईना. गोणाईनं पाहिलं तो नैवेद्याचं ताट खरोखरच रिकामं होतं. दामाजी गावाहून परत आल्यावर गोणाई म्हणाली, अहो नामदेवाच्या हातचा नैवेद्य विठ्ठलानं खाल्ला असं म्हणतोय तो. दामाजी नामदेवाला म्हणाले, चल बघू, आज पण तूच ने नैवेद्य, बघूया देव कसा खातो ते. नामदेव निघाला. नैवेद्य नेऊन देवासमोर ठेवला. खाण्यासाठी आग्रह करू लागला. म्हणाला, विठ्ठला, आज पण नैवेद्य खा, नाहीतर मला खोटारडा म्हणतील. विठ्ठलानं खरंच नैवेद्य खाल्ला. दामाजींना खूप आनंद झाला. त्यांना नामदेवाचं खूप कौतुक वाटलं. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं कल्पनेच्या पलीकडचं होतं. त्यांना धन्य धन्य वाटलं. दामाजी शिंप्याचा धंदा करीत, कापडे विकत असत. नामदेवांना आपला हा धंदा सांभाळावा असं त्यांना वाटे. एकदा त्यांनी विक्रीसाठी कापड आणलं. नामदेवाला ते कापड विकायला सांगितलं. नामदेव कापड घेऊन बाजारात निघाला. वाटेत गरिबांची वस्ती होती. त्यांची पोरं उघडी नागडी फिरत होती. नामदेवाला त्यांची दया आली. त्यांच्यातल्याच एका माणसाजवळ नामदेवांनी ते सगळं कापड देऊन टाकलं आणि सांगितलं, हे कापड घ्या, सगळ्यांना छान छान कपडे शिवा. तो म्हणाला, पण आमच्याजवळ पैसे नाहीत, आम्ही कुठून द्यायचे? नामदेव म्हणाला, हरकत नाही, काहीतरी तारण द्या. तो माणूस म्हणाला, हा दगड देतो, चालेल? नामदेवांनी तो दगड घरी आणला. दामाजीनं विचारलं, खपलं का रे कापड? नामदेव म्हणाला, हो, सगळं खपलं आणि हा दगड तारण म्हणून आणलाय. नामदेवानं आत जाऊन दगड बाहेर आणला. तो सोन्याचा झाला होता. विठ्ठलाची कृपा. या प्रसंगानंतर नामदेवाची कीर्ती सगळीकडे पसरली. लोक नामदेवांना मानू लागले. नामदेवांचे विठ्ठलाचे नामस्मरण चालूच होतं. देव त्यांच्याशी बोलायचा. देवालाही नामदेव आवडत असत. एके दिवशी राजाईचे भाऊ घरी आले. घरात काही नव्हतं. राजाईला वाटलं, आता कसं करायचं? तिनं नामदेवांना धान्य आणायला सांगितलं, पण नामदेव देवळात निघून गेले. इतक्यात बाहेरून आवाज आला, नामदेव आहेत का? मी धान्य घेऊन आलोय केशव शेठ.
ठेवून घ्या हे धान्य नामदेवांनी आणायला सांगितलं होतं. राजाईनं छान स्वयंपाक करून मुलाबाळांना आणि भावांना जेवायला वाढलं. नामदेव घरी आल्यावर केशव शेठनी धान्य आणून टाकल्याचं सांगितलं. नामदेव समजले, केशव शेठ म्हणजे विठ्ठलच. देवाला आपल्यासाठी त्रास पडला म्हणून त्यांना वाईट वाटलं. उरलेलं सगळं धान्य त्यांनी लोकांना वाटून टाकलं. नामदेवांचं सगळं विठ्ठलच पाहत असे. तासन तास बसून नामदेव विठ्ठलाशी बोलत. आपणच विठ्ठलाला आवडतो याचा त्यांना गर्व होता. एकदा विठ्ठलाच्या दर्शनाला आलेल्या निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई यांनी सर्व संतांबरोबर नामदेवांच्या पायावर डोकं ठेवलं आणि नमस्कार केला. संत एकमेकांना भेटल्यावर एकमेकांच्या पायावर डोकं ठेवण्याची रीत होती. बाकी जमलेल्या संतांनी एकमेकांच्या पायावर डोकं ठेवलं, पण नामदेवांनी कोणालाच नमस्कार केला नाही, कारण त्यांना आपण सर्व संतांमध्ये श्रेष्ठ आहोत असं वाटत होतं. मुक्ताबाईला नामदेवाचं वागणं आवडलं नाही. तिनं तसं बोलूनही दाखवलं आणि गोरोबांना देवळात बोलवून आणलं. गोरोबा थापटणं घेऊन मडकी थापत होते. थापटणं घेऊन तसेच ते देवळात आले. सर्व संत मंडळींकडे पाहून ज्ञानेश्वर म्हणाले, काका, यातली कच्ची मडकी कोणती आणि पक्की मडकी कोणती याची आपण परीक्षा करावी. गोरोबांनी हातातलं थापटणं निवृत्तीच्या डोक्यावर थापटलं. निवृत्ती शांत होते. गोरोबा म्हणाले, हे मडकं पक्क आहे. ज्ञानदेवांचंही मडकं पक्कच निघालं. नामदेवांची पाळी आली. थापटणं आपटल्यावर ते कळवळले. मुक्ताबाई म्हणाली, हे मडकं कच्चं आहे. गोरोबा म्हणाले, नामदेवा, तू अजून कच्चा आहेस. नामदेवांचा गर्व उतरला. त्यांनी विठ्ठलाचे पाय धरले. या नामदेवांनी पुष्कळ अभंग केले. त्यांनी 80 वर्षाचे असताना आषाढ वद्य 13 शके 1272 या दिवशी पंढरपूरला समाधी घेतली. धन्य ते Sant namdev.